नमस्कार, मी प्रांजल नेमाने. आपले स्वागत आहे Speak With Pranjal या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या अंतर्गत आपण नवरात्रीनिमित्त नवदुर्गांचा परिचय आणि त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. तिचा प्रवास. आणि ह्या आपल्या पहिल्या प्रवासी आहेत, ज्या समाजकारण, राजकारण, शैक्षणिक क्षेत्रात, महिला सबलीकरणात, कौटुंबिक आघाडीमध्ये अग्रेसर आहेत. त्या आहेत डॉक्टर वंदनाताई ज्ञानेश्वर मुरकुटे. यांचं खूप खूप स्वागत आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. धन्यवाद. तुम्हालाही नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
समाजकारणामध्ये ज्यांनी गोरगरिबांचे सांभाळ करण्याचे व्रत घेतले आहे, तसेच राजकारणात पंचायत समितीत सर्वोच्च पद सभापती म्हणून भूषवले आहेत. शैक्षणिक क्षेत्रात त्यांच्या तब्बल एक नव्हे तर 3 इंग्लिश मीडियम स्कूल आणि सायन्स, आर्ट, कॉमर्स यांची उभारणी केली आहे, कॉलेजची उभारणी केली आहे.
कॉलेज.
तेथे हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि महिला सबलीकरणात बचत गट, अभ्यासू दौरे, तसेच कौटुंबिक आघाडीत त्यांनी 2 मुले, पती आणि कौटुंबिक इतर नातेवाईक यांचा सांभाळ करण्यात त्या अग्रेसर आहेत. या नवदुर्गेचा प्रवास आपण आज जाणून घेऊयात. आज आम्ही तुमच्याशी संवाद साधणार आहोत, ज्यातून महिलांना, युवा महिलांना काही मार्गदर्शन मिळेल. आणि तुमचं Speak With Pranjalमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तर कशी सुरुवात झाली या शैक्षणिक क्षेत्रातल्या प्रवासाला?
मला पूर्वीपासूनच शिक्षण क्षेत्राची आवड होती. लग्नाच्या आधीही मला <clears throat> शिक्षणाची आवड होती. <clears throat> त्यामुळे मी वाचन, लिखाण तेव्हाही करत होते. आणि लग्न झाल्यानंतर अशोकनगरच्या arts commerce and science college junior कॉलेजमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मी मराठी विषय शिकवण्याला सुरुवात केली आणि मग त्यानंतर सिनियर कॉलेजला शिकवू लागले. नंतर त्यानंतर अशोक आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून काम केलं आणि त्या अनुभवाच्या जोरावर नंतर काही कारणांमुळे स्वतःची शिक्षण संस्था सुरू केली. आणि आज आनंद आहे की गांधीजींनी जो वसा दिला होता की खेड्याकडे चला, तर तो खेड्याकडे घेऊन जाण्यासाठी, तो वसा जपण्यासाठी ग्रामीण भागामध्ये, अतिशय दुर्गम ग्रामीण भागामध्ये इंग्रजी माध्यमांची शाळा विद्यार्थ्यांसाठी, गोरगरिबांसाठी सुरू केली. अशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी काम चालू आहे.
आपल्याला जाणतो ते समाजकारणात नेहमी गोरगरिबांची मदत करण्यासाठी, तर आपला समाजकारणातून राजकारणात प्रवास कसा आला?
मुळात मी राजकीय कुटुंबातील आहे.
त्यामुळे राजकारणाशी नेहमीच संपर्क आहे. माजी आमदार लोकनेते भानुदास मुरकुटे साहेब हे माझे सासरे आहेत. त्यामुळे कुटुंबामध्ये पूर्वीपासून राजकारणाची पार्श्वभूमी होती. माझे यजमान ज्ञानेश्वर मुरकुटे यांना राजकारणाची आवड आणि माहिती आहे. त्यामुळे ते सक्रिय राजकारणात अगदीच पूर्वीपासून होते. त्यामुळे ते मी राजकारणामध्ये येण्यापेक्षा मी राजकारणामध्ये ओढले गेले आणि प्रवाही पाण्यामध्ये जसा मासा पोहायला लागतो त्या पद्धतीने मी राजकीय कुटुंबामध्ये विवाहित होऊन विवाह झाल्यानंतर राजकारणातला एक भाग बनले. आणि योगायोगाने पंचायत समितीसाठीची निवडणूक आली आणि त्यावेळेस माऊलींची म्हणजे माझ्या यजमानांची इच्छा होती की मी राजकीय पद भूषवावं. त्यांचं असं म्हणणं होतं की समाजातील तळागाळातील गोरगरीब लोकांना, श्रीरामपूरच्या नगरवासियांना आपल्या ज्ञानाचा, माहितीचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे आपण राजकारण करून समाजाची सेवा केली पाहिजे, असा त्यांचा हेतू असल्यामुळे राजकारणात प्रवेश करण्याचं ठरवलं. आणि त्यावेळचे माझे राजकीय गुरु स्वर्गवासी जयंतराव ससाणे साहेब यांनी मला राजकारणात आणण्यासाठी आशीर्वाद दिला. माऊलींनी मला सांगितलं की आपण पंचायत समितीत उभे राहूया आणि ससाणे साहेबांनी मला पहिल्यांदा तिकीट देऊन मी काँग्रेस पक्षाची पंचायत समितीची सदस्य झाली टाकळीपान गटातनं. आणि मग त्यानंतर योगायोगाने सभापतीपदासाठी निवडणूक झाली आणि बऱ्याच कोर्ट कचेरी आणि अडचणींवर मात करत करत मला सभापती पद भूषवायला मिळालं. हे माझं बहुमोल भाग्य समजते. श्रीरामपूरच्या तमाम जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरच आम्ही सभापती होऊ शकले असं मला वाटतं.
खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि ह्या सगळ्या समाजकारण, राजकारण, शैक्षणिक क्षेत्रात एक स्त्री म्हणून काम करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणींना सामना करावा लागला?
अडचण जेव्हा येते ना तेव्हा ती स्त्री आहे की पुरुष आहे हे बघत नसते पहिल्यांदा.
बरोबर.
अडचण येते ती एक व्यक्तीला अडचण येत असते. मग जर ती अडचण तुम्हाला सोडवता नाही आली तर तुम्ही म्हणतात मी स्त्री आहे म्हणून मला सोडवता नाही आली आणि मी पुरुष असते तर मी सोडवू शकले असते.
नाही आली
ही पळवाट झाली.
ज्या अडचणी इतर सर्व राजकारण्यांना येतात, ज्या अडचणी इतर सर्व शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना येतात, त्याच अडचणी आणि तेवढ्याच अडचणी मला आल्या. आणि अडचणी ह्या येतच असतात. त्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवायच्या आणि पुढे जायचं. असं सोपं, साधं, सरळ, न तणाव घेता, न त्रास करून घेता, त्या जर शांतपणे त्या समजून घेतल्या आणि जर त्या आपण सोडवल्या तर त्या सुटतात. प्रचंड अडचणी येत राहतात आणि ज्याला अडचणी येतात त्याची प्रगती होते.
बरोबर.
त्यामुळे ज्याला जास्त अडचणी त्याची जास्ती प्रगती.
प्रगती.
मला प्रचंड अडचणी आहेत, माझी प्रचंड प्रगती आहे असं मी मानते.
बरोबर. तुम्ही समाजकारण, राजकारण करत असताना असं वाटतं की तुम्हाला महिलांबद्दल खूप आपुलकी आहे, तर तुम्ही महिलांबद्दल काय काय कार्य केलेले आहे हे जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
नक्कीच. आपण स्वतः महिला असल्यामुळे आपल्याला महिलांबद्दल एक आणखीनच आपुलकी आणि आत्मीयता असते. महिलांच्या अडीअडचणी माहिती असतात. काही दिवसापूर्वी फेसबुकवर, व्हॉट्सअपवर एक चित्र प्रदर्शित झालं होतं आणि ते चित्रामध्ये रनिंगच्या रेसमध्ये एका बाजूला पुरुष असतो, एका बाजूला स्त्री असते आणि त्या पुरुषाने टाय कोट घातलेला असतो आणि तो पळत असतो. पण त्या स्त्रीच्या मध्ये लहान मुलं, कपडे, घरातल्या स्वयंपाकाचं किचन अशा अडचणी येतात आणि ती पण पळत असते. पण स्त्री आणि पुरुषामध्ये हा फरक असतो की त्याला बॅग घेतली की पळता येतं, पण तिला बॅग घेतल्यानंतर तिच्या ह्या जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या लागतात आणि मग तिला पळावं लागतं. त्यामुळे कामाच्या ह्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष यांची बरोबरी होण्यासाठी अडचण येते. ही गोष्ट मी स्त्री असल्यामुळे मला समजू शकते. त्यामुळे स्त्रियांना माझ्याशी संपर्क साधायला, माझ्याशी त्यांच्या अडचणी सांगायला सोपं वाटतं, कारण त्यांना असं लक्षात येतं की आपण वंदनाताईंना जे सांगू ते त्या मनापासून ऐकू शकतील आणि त्या समजू शकतील. मला त्यांच्या अडचणी समजत असल्यामुळे मला त्या सोडवताना त्रास होत नाही आणि त्या माझ्याकडून लवकर सोडवल्या जातात आणि त्यांना असं वाटतं की माझ्या मनातल्या भावना ताईंनी बोलल्या, त्यामुळे त्या माझ्याकडे जास्त जवळ येतात. एखाद्या माणसाला आपण समजून घेतलं की तो आपल्या जवळ येतो, तर आपण त्यांना समजून घेतल्यामुळे ते जवळ येतात. म्हणजे आज 18 वर्ष पूर्ण झाली, असं म्हणतात की 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्हाला मतदानाचा अधिकार प्राप्त होतो, आपण वयात येतो असं म्हटलं जातं.
अधिकार.
आज माझे बचत गट सुरू होऊन 18 वर्ष झालेली आहेत आणि 18 वर्षापासून एकही महिन्याची मीटिंग न थांबता कंटिन्यू मीटिंग चालू आहेत आणि असे माझे बरेचसे बचत गट आहेत.
अरे बापरे!
महिलांसाठी आम्ही वेगवेगळे कार्य करतो, बचत गट, वेगवेगळे बचत गट चालवतो, अभ्यास दौरे घेतो, महिलांसाठी वेगवेगळ्या अभिनय क्षमता असणाऱ्या महिलांसाठी, वेगवेगळे विविध गुणदर्शन असणाऱ्या महिलांसाठी, त्यांना नोकरी करणाऱ्या महिलांसाठी, घरकाम असणाऱ्या महिलांसाठी, वेगवेगळ्या कॅटेगरीतल्या महिलांसाठी मार्गदर्शन शिबिरे आयोजित करतो, त्यांचे कार्यक्रम घेतो. आता एक गंमत म्हणून सांगते. आम्ही एका आमच्या बचत गटामध्ये एक 17-18 महिला आहेत आणि एकेका महिलेची बचत 50-50 हजार झालेली आहे. तर त्या महिला मला म्हणाल्या की वंदनाताई, तुम्ही आम्हाला परदेशात फिरायला घेऊन जा, जर तुम्ही घेऊन नाही गेलात तर आम्हाला दुसरं कोणी घेऊन जाणार नाही.
घेऊन नाही जाणार.
म्हणून आम्ही आता येत्या 21 तारखेला दसरा झाल्यानंतर मी माझ्या बचत गटातल्या सर्व महिलांना दुबईला फिरायला घेऊन जाते.
अरे वा.
आणि ते पण बचत गटातल्या पैशातनं. ही एक वेगळी आगळी गोष्ट आहे. तर महिलांची रात्रीची झोप उडालेली आहे आणि त्याला आपल्याला दुबईला जायचं याच्यासाठी तयारी करतायत.
जायचंय, तयारी चालू आहे.
त्यांचे पासपोर्ट तयार झालेले आहेत, विजाची तयारी चालू आहे आणि हे बचत गटाच्या माध्यमातून करता येऊ शकतं. त्यामुळे खूप वेगवेगळे उपक्रम आम्ही बचत गटांमध्ये राबवतो. एखाद्या स्त्रीने एखादा सिनेमा बघितला महिलेने, तर तिथे तिने येऊन जेव्हा आमची मिटिंग होते तेव्हा ती सांगते की त्या सिनेमात काय चांगलं आहे, काय वाईट आहे, किंवा हे काय केलं पाहिजे. किंवा एखाद्या महिलेला एखादा अनुभव आला, तिला काही वाटलं, तर त्याही गोष्टी ती आमच्याशी सगळ्यांशी शेअर करते. त्यामुळे आमच्या मध्ये सगळ्यांमध्ये एक आत्मीयता, प्रेम, आपुलकी निर्माण झाली आणि ते खूप वेगवेगळे आहे. अशा बऱ्याच महिला आहेत. गावोगावच्या महिलांचे माझे खूप चांगले संबंध आहेत. राजकारणामुळे अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांशी, मित्रांशी, कौटुंबिक लोकांशी किंवा ज्यांचा खूप घनिष्ठ संबंध आहे अशा लोकांकडे सगळ्यांकडे जाणं येणं होत असतं आणि त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना मी त्यांच्या घरातला एक भाग वाटते.
भाग वाटतंय.
आणि शाळा असल्यामुळे शाळेतील पालकांनासुद्धा आपल्या वंदनाताई, आपल्या शाळेचे डायरेक्टर मॅम हे आपल्या घरातला भाग आहे असं वाटते.
घरातल्या
त्यामुळे महिलांशी माझी फार जास्त आत्मीयता आहे आणि त्यांच्यासोबत काम करायला आणि त्यांच्यासाठी काम करायला म्हणजे एक वेगळी मज्जा येत असते.
मजा येते. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना तुमचा आध्यात्मिक पाया भक्कम आहे असे आमच्या लक्षात येते. तसेच तुम्ही जे गंगागिरी महाराजांचे पुस्तक लिहिले ते नगर जिल्ह्यातील सर्वाधिक जलद विक्रेता म्हणून नावलौकिक आहे, तर त्या प्रवासाबद्दल थोडीशी माहिती.
हो, मला असं वाटतं की कुठलंही कार्य करत असताना कोणत्याही व्यक्तीचा आध्यात्मिक पाया जर भक्कम असेल तर त्याच्यावर कितीही मोठी इमारत बांधली गेली तर ती खंबीरपणे उभी राहते आणि त्याच्यासाठी नक्कीच आध्यात्मिक पाया भक्कम असायला लागतो. हे आपण अत्यंत बरोबर बोललात. मला पूर्वीपासूनच अध्यात्माची आणि धार्मिकतेची मनापासून आवड आहे आणि माझा कल हा धार्मिकतेकडे आहे.
आणि संत साहित्याचा अभ्यासक मी आहे. मी मराठी विषयामध्ये PhD केलेली आहे. त्यामुळे मला वाचनाची, लेखनाची पूर्वीपासून आवड होती आणि मला चरित्रलेखन, चरित्र वाचन हे पूर्वीपासून आवडायचं. मी संत साहित्याची लेखिका आहे मुळात. त्यामुळे मी योगीराज गंगागिरी महाराज ते सद्गुरू नारायणगिरी महाराज या नावाचे पुस्तक लिहिले. गोदावरी काठचा जो सरला बेट आहे, तर त्या सरला बेटामध्ये जी संस्था आहे गंगागिरी महाराज संस्थान, तर त्या संस्थानावर अद्यापपर्यंत जे महंत होऊन गेले आणि जे आता आहेत, गंगागिरी महाराजांपासनं तर रामगिरी महाराजांपर्यंत, तर त्यांचा इतिहास लिहिण्याचं भाग्य, त्यांचं चरित्र लिहिण्याचं भाग्य मला मिळालं. हे माझं, मी ही फार बहुमोल गोष्ट माझ्याकडून घडल्याची मी अत्यंत नम्रपणे नमूद करते. आणि माझ्या काहीतरी देवाची पुण्याई असेल की महानगर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठे मोठे लेखक असताना देखील हे काम करण्याची मला संधी प्राप्त झाली. ही गंगागिरी महाराजांचीच कृपा समजते. त्या काळामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण होतं, लोकांना भूकबळीला सामोरे जावं लागत होतं, त्यावेळेस सुरू केलेला सप्ताह, त्यावेळेस सुरू केलेलं अन्नदान ते अद्यापही चालू आहे आणि त्याला तब्बल 200 वर्ष झालेली आहेत.
अरे बाप!
सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की 200 वर्षात मौखिक परंपरा होती, जी आईकडनं मुलांना, वडिलांकडनं मुलांना तोंडी सांगितली जायची, त्याला मौखिक म्हणतात. ती मौखिक परंपरा सर्वात प्रथम लेखी करण्याचं भाग्य मला मिळालं आणि गंगागिरी महाराजांचा इतिहास आणि इतरही महंतांचा चरित्र, बेटाचं चरित्र, बेटाचा इतिहास आणि सप्ताहाचा इतिहास अशी सर्व अभ्यास करून मी ते लिहिलं. आणि ते लिहिल्यानंतर माझं याच्यात काहीच कर्तृत्व नाही, महाराजांचा अभ्यास आणि इतिहासच एवढा मोठा आहे गंगागिरी महाराजांचा की मी त्यांचं चरित्र लिहिल्यानंतर पहिलं प्रकाशन 5000 पुस्तकांचं केलं आणि सप्ताहामध्ये त्याचं प्रकाशन केलं. आणि सांगायला अत्यंत अभिमान वाटेल, प्राऊड फील होईल की 3 दिवसात गंगागिरी महाराजांच्या पुस्तकाची, छापलेल्या पुस्तकांची 100% विक्री झाली आणि पुस्तक अजिबात शिल्लक राहिले नाही.
अरे वा!
मग पुढच्या सप्ताहामध्ये पुन्हा 10,000 पुस्तकांचं पुन्हा प्रकाशित केलं आणि ती पुस्तकं विक्रीला ठेवली. हे भाग्य, हे माझं त्याच्यात कर्तृत्व नाही, ते गंगागिरी महाराजांचा इतिहास मोठा आहे, त्यांचं ते कर्तृत्व आहे असं मला वाटतं.
तुम्ही पुस्तक लेखन केलं म्हणून तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचला आणि लोकांनाही ते वाचायला मिळालं. त्यात आम्हा सर्वांचंही भाग्यच आहे म्हणायचं. राजकारण, समाजकारण, शैक्षणिक क्षेत्र आणि कुटुंब सर्व सांभाळत असताना तुमच्या आयुष्यातील सर्वात खडतर आणि स्मरणात राहिलेला प्रवास कुठला?
फक्त माझ्याच नाही तर श्रीरामपूर वासियांच्या लक्षात राहिलेला माझा खडतर प्रवास म्हणजे माझ्या सभापतीपदाचा प्रवास. तो अत्यंत खडतर, अत्यंत आठवणीत राहणारा, अविस्मरणीय असा प्रवास आहे. मी मोठ्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या आशीर्वादाने पंचायत समितीला निवडून आले. ससाने साहेबांनी मला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच काँग्रेसचं तिकीट घेऊन मी पंचायत समितीमध्ये मोठ्या मताधिक्याने टाकळीभान गटातनं निवडून आले. त्यानंतर 2.5 वर्षानंतर सभापतीपदासाठीची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये OBC महिला हे आरक्षण पडलं आणि योगायोगाने मी निवडणूक लढवली होती ती OBC महिलांची होती. आमच्या पंचायत समितीत 8 सदस्य होते, 4 विरोधक होते आणि 4 आमच्या काँग्रेस पक्षाचे होते आणि समोरचे जे 4 होते ते आघाडीचे 4 होते. जेव्हा सभापतीपदासाठी 2.5 वर्षानंतर जो काळ आला तर त्याच्यासाठी महिला OBC असं ते पद निश्चित झालं आणि त्या चारींकडे महिला OBC पदच नव्हतं. मग ते पद फक्त आमच्या ग्रुपमध्ये होतं आणि माझ्यासोबत एक बाई होत्या, त्या पण OBC होत्या, पण त्या ओपनमधून त्या निवडून आल्या होत्या आणि मी OBC महिलामधून निवडून गेले होते. आणि आमच्याच काँग्रेस पक्षातले आम्ही दोघी असल्यामुळे त्यांच्याकडे मार्केट कमिटीचं सभापतीपद होतं. मग जे आता पंचायत समितीचं सभापतीपद आहे तर ते क्रमप्राप्त माझ्यासाठी होतं आणि मी गटनेता होते. तर आमची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलं की आता डॉक्टर वंदनाताई मुरकुटे यांना आपण पंचायत समितीचे सभापती करू. आणि माझ्यासोबतच्या ज्या बाई होत्या त्यांची नियतीबद्दल बदल झाला आणि त्या आमच्या विरोधी गटाला, विरोधी पक्षातल्या लोकांना जाऊन मिळाल्या आणि मतदान झालं आणि माझ्या काँग्रेसच्या नेत्यांना, सदस्यांना समोरच्या पार्टींनी मतदान केलं आणि आम्ही 5-3 असा फरक आमच्यामध्ये पडला आणि त्या सभापती झाल्या. मग आम्ही त्यांच्या विरोधात प्रांत ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला तक्रार केली आणि कलेक्टरसमोर आमची सुनावणी सुरू झाली. आम्ही कलेक्टरकडे सुनावणी सुरू केल्यानंतर आमच्या विरोधकांनी ती केस हायकोर्टामध्ये सर्वात पहिल्यांदा दिली. मग हायकोर्टाकडे गेल्यामुळे कलेक्टरने ती केस स्थगित ठेवली की तुम्ही हायकोर्टात गेलेला आहात तर ते हायकोर्टाचा निकाल लागल्यानंतर शिवाय मी काहीच करू शकत नाही, त्यामुळे ते हायकोर्टामध्ये गेले. मग त्या हायकोर्टात गेल्यानंतर कोरोनाचा काळ सुरू झाला आणि कोरोनाच्या काळामध्ये कोर्ट बंद झालं आणि त्यामुळे त्या बाईंना समोरच्या पक्षाने मदत केली होती आणि त्यांनी व्हीप डावलला होता, काँग्रेसच्या पक्षाचा व्हीप डावलला होता. त्यामुळे त्यांना पक्षातून बाहेर काढून त्यांचं पद रद्द होत होतं, हे त्यांना माहिती होतं, म्हणून ते जास्तीत जास्त लांबवण्याचा प्रयत्न करत होते. खूप प्रयासाने आपल्याला हायकोर्टातनं, औरंगाबाद हायकोर्टामधनं आपल्या बाजूने निकाल लागला आणि त्यांनी असं सांगितलं की ही केस पुन्हा कलेक्टरकडे जावी आणि कलेक्टरने याचा निकाल करावा. मग कलेक्टरकडे जेव्हा ही केस पुन्हा कलेक्टरच्या डायसवर आली तर समोरच्या पार्टीने सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि सुप्रीम कोर्टात दावा दाखल झाल्यानंतर तेव्हाही कोरोनाचा दुसरी फेज सुरू झाली आणि त्याच्यामध्ये पण ऑनलाईन सुनावणी व्हायला लागली आणि प्रचंड अशा अडचणी निर्माण झाल्या. मी ससाणे साहेबांच्या सोबत होते. तर जेव्हा मी सुप्रीम कोर्टामध्ये गेले तेव्हा माझ्या विरोधात तालुक्यातील इतर सर्व नेते एकत्र आले आणि फक्त एका बाजूला डॉक्टर वंदनाताई ज्ञानेश्वर मुरकुटे आणि दुसऱ्या बाजूला सर्व मातब्बर मंडळी, असा आमचा लढा सुरू झाला. पण एका बाजूला पांडव 5 आणि एका बाजूला 100 कौरव आणि त्या 100 कौरवांसोबत पितामह भीष्म, आचार्य द्रोण असे सगळे मोठी मोठी मंडळी आणि ह्या पांडवांसोबत एकटा श्रीकृष्ण. परंतु विजय हा सत्याचा होत असतो. माझ्यासोबत फक्त श्रीकृष्ण म्हणून ज्ञानेश्वर माऊली माझे यजमान होते आणि त्यांच्यासोबत त्यांचा मित्रपरिवार आणि समाजाचे आशीर्वाद होते. आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस गेली. माझ्या विरोधातल्या लोकांनी माझ्या वकिलांना जाऊन सांगितलं तुम्ही केस घेऊ नका आणि अनंत अडचणी आल्या आणि सुप्रीम कोर्टातही मी ती केस जिंकले. सुप्रीम कोर्टानेही पुन्हा सांगितलं की ती कलेक्टरकडे जावी. कलेक्टरनी लगेचच निकाल देऊ नये, परत तारखा द्यावा, याच्यासाठी त्या काळचे माझे विरोधक कलेक्टर्सला सांगायचे आणि तारखा लांबवायचे. असा भरपूर प्रयत्न केला. पण असं म्हणतात ना की यश हे सत्याचंच होत असतो, यश सत्यालाच मिळत असतो आणि खऱ्याचा जय होत असतो. शेवटी कलेक्टरनी सांगितलं त्या सर्व लोकांना की त्यांना मी आता त्रास देऊ शकत नाही आणि हा त्यांचा विजय. मग ज्या बाई सभापती होत्या त्यांना पदावरून बरखास्त केलं, त्यांचं पद गेलं, त्यांनी व्हीप डावलला, यामुळे त्यांच्यावर कार्यवाही करण्यात आली, त्यांना पक्षातून काढण्यात आलं आणि त्या ठिकाणी पंचायत समितीला सभापती म्हणून माझी नेमणूक झाली. मला तो क्षण आठवतो ज्यावेळेस मी सभापती झाले, त्याची इतकी चर्चा गाजली होती संपूर्ण तालुक्यामध्ये आणि वर्ष दीड वर्ष त्यावर पेपरमध्ये फोटो, बातम्या, पुढची तारीख पडल्यावर पुढच्या तारखेच्या बातम्या, लोकांमध्ये कुतूहल निर्माण होतं. अशी परिस्थिती निर्माण झाली जे कधी राजकारणात नाही ते म्हणायची वंदनाताई झाल्या, म्हणजे प्रत्येकाला असं वाटायचं की आम्ही सभापती झालो, मी नाही झाले.
सभापती झालो.
हा आनंद मी समोरच्यांच्या डोळ्यात पाहू शकले, हे माझं भाग्य आणि तो अविस्मरणीय क्षण. म्हणून मी म्हटलं की हा माझा प्रवास फक्त माझाच नाही तर संपूर्ण श्रीरामपूर तालुक्याचा आहे आणि हा मोठा प्रवास माझ्या आयुष्यात घडला आणि त्या प्रवासाने मला अतिशय समृद्ध केलं, खूप ज्ञान दिलं. जेव्हा श्रीकृष्णाला कालिया मर्दनासोबत युद्ध करायचं होतं आणि तो कालिया मर्दनाच्या डोक्यावर उभं राहून त्यांनी तांडव नृत्य केलं, तेव्हा जेव्हा कालिया मर्दानाने मुसंडी घेतली आणि तो समुद्रात श्रीकृष्णाला घेऊन गेला, तर समुद्रामध्ये वेगवेगळे हिरे, माणिक, मोती असे नवरत्न श्रीकृष्णाने समुद्रात त्या युद्धाच्या काळात बघितले.
बघितले.
आणि पुन्हा तो वरती मुसंडी मारून आला तर त्याच्या माथ्यावर तांडव करू लागला. तसं मला ह्या राजकीय त्रासामध्ये जो न्यायालयीन त्रास झाला, ह्या त्रासामध्ये मी परिपक्व झाले. मला वेगवेगळे अनुभव आले. जसं हिरे माणिक मोतीने संपन्न होतं तसं मी अनुभवाने संपन्न झाले. त्यामुळे मी सहकार्य करू शकते अनेक लोकांना. पोलीस स्टेशनची अनेक कामं माझ्याकडे ग्रामीण भागातले लोकं जेव्हा सांगतात तर मी त्याच्यावर तत्परतेने उपाय सांगू शकते की इतका माझा आता सहकार्य करण्यासाठीचा अभ्यास झालेला आहे, अनुभव आलेला आहे.
अनुभवाचा अभ्यास झाला.
आणि हे म्हणजे वाईटातून चांगलं होतं. तसं मला सभापतीपद मिळण्यासाठी जो झगडा करावा लागला त्याच्यातून माझं परफेक्शन्स क्लिअर झाले असं मला वाटतं.
तसेच तुम्ही युवती व महिलांसाठी कोणता मोलाचा सल्ला द्याल?
युवती व महिलांना सल्ला देण्याची अशी काही गरज नसते, हे तुम्ही पण जाणतात. कारण आपण प्रत्येक गोष्ट ही अतिशय निरखून आणि अनुभव घेऊन आणि शांततेने करत असतो. मला असं वाटतं की फक्त महिलांना आणि युवतींना नाही तर पुरुषांना आणि मुलांना पण, किंवा आपण सर्व समाजातील सर्वच घटकांनी सातत्य आणि जिद्द ह्या दोन गोष्टी कायम आपल्यासोबत ठेवाव्या. कोणत्याही गोष्टीचं सातत्य असावं. अगदी तुम्ही सकाळी उठतात त्याचंही सातत्य असावं, व्यायाम करतात त्याचंही सातत्य असावं आणि तुमच्यामध्ये मुख्य म्हणजे जिद्द चिकाटी असली पाहिजे की आपल्याला एक गोष्ट करायची तर ती करेपर्यंत मला एक वाक्य खूप आवडतं, तुम जिओ तो ऐसे जिओ जैसे की आखरी हो.
करायची.
आपल्याला जे काम करायचं आहे ना, मी हाच सल्ला देईन की तुम्ही असं काम करा की आयुष्यात हे आपल्याला आपलं आयुष्य संपत आलेलं आहे आणि आता आपल्याला हे शेवटचं काम करायचं आहे, ते आपण किती आत्मीयतेने करू, किती 100% देऊन करू, तेवढं काम, सगळे कामं तशाच पद्धतीने करा. तुम जिओ तो ऐसे जिओ जैसे की आखरी दिन हो, अशा पद्धतीने काम करायचं असं मला वाटतं आणि त्याप्रमाणे मी वागते. सर्वांनी तसं वागलं तर फार मोठी प्रगती आपण सहजपणे सांगू शकतो. आणि आणखीन एक मला म्हणायचं की जीवन जगायचं तर जगायचं कसं, रडत रडत की हसत हसत, हे मात्र ठरवलं पाहिजे. कष्ट करा, खूप काम करा, खूप श्रम करा, दिवसाचा रात्र करून, रात्रीचा दिवस करून काम करा, परंतु हे सगळं करत असताना वाचन करा, सिनेमा पहा, तुमची एखादी कला जोपासा आणि माणसाने माणसाशी माणूस म्हणून वागा.
वागा, बरोबर.
त्याचा मालक होऊ नका.
नका.
तुम्हाला कोणावर मालक, तुमचा मालक कोणाला होऊ देऊ नका आणि तुम्ही कोणाचे मालक नका होऊ. छान असं माणसासारखं वागा असं मला वाटतं.
नक्कीच तुमचा हा सुंदर प्रवास ऐकून युवती आणि महिला प्रभावित होतील आणि खूप सगळी स्फूर्ती मिळाली आम्हाला आणि तुम्ही आम्हाला ती संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. होतं ना.
तुमच्याशी पण आम्हाला बोलायला मिळालं, माझा प्रवास आपण जाणून घेतलात. मीही आपल्या मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.